आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Mahadhurala महा ब्रेकिंग न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. अखेर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचं खातं वाटप जाहीर झालं. जे आधी मंत्रिमंडळ स्थापन करायला वेळ झाला, त्यानंतर विस्ताराला वेळ झाला आणि त्यानंतर खाते वाटपालाही वेळ झाला. पण हे सगळे होत असताना महाराष्ट्रात राजकारण ही भरपूर झालेलं आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. जे खातं वाटप झालं तिथं काही प्रमाणात अपेक्षेप्रमाणे झालेलं आहे, पण काही ठिकाणी निश्चित काहींना मोठा धक्का देण्यात आलेला आहे. म्हणजे मंत्री बडे पण त्यांना दिलेलं खातं मात्र किरकोळ, अशीच अवस्था या मंत्रिमंडळाची झालेली आहे. किमान दहा बड्या नेत्यांना अतिशय छोटी खाती देऊन त्यांची जागा त्यांना दाखवलेली आहे की राजकीय सोय केलेली आहे की ती एक अडचण होती, हतबलता होती, हेच या चर्चेचं एक गुपित आहे. आपल्याला अशाच जर महा ब्रेकिंग न्यूज किंवा विश्लेषण हवं असेल तर आत्ताच Mahadhurala ब्रेकिंग न्यूज सबस्क्राईब करा. आता वळू आपण मूळ विषयाकडे. मंत्रिमंडळाचा विस्तारानंतर काल खाते वाटप जाहीर झालं. अपेक्षेप्रमाणे गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्र्यांच्याकडेच राहिलं. एकनाथ शिंदे यांनी अनेक दिवस प्रयत्न केले पण ते खातं काय त्यांना मिळालं नाही. शेवटी त्यांना नगरविकास याच खात्यावर समाधान मानावं लागलं. अजित पवारांना मात्र त्यांना जे काय अर्थ खातं हवं होतं ते मिळालं. हे सगळं होत असताना दहा कोणत्या मंत्र्यांना नेमका दणका या महायुती सरकारमध्ये बसला त्याचा आपण थोड्यात चर्चा करूया. पहिला सगळ्यात मोठा दणका आहे तो गिरीश महाजन यांना. खरं तर महायुतीचे संकटमोचक म्हणून गिरीश महाजन यांचं नाव घेतलं जातं, पण त्यांना जे काय जलसंपदा खातं दिलं ते अर्ध दिलेलं आहे. म्हणजे विदर्भ ताप तापी खोरे असा छोटा भाग उत्तर महाराष्ट्रात त्यांना दिलाय आणि दुसरा भाग कापून दुसऱ्या मंत्रालयाला दिलाय. जे गिरीश महाजन यांना मंत्रिमंडळात घेणार का इथनं चर्चा होती, पण अखेर वर्णी लागली. पण वर्णी लागल्यानंतर त्यांचे पंख मात्र निश्चितपणे काटण्यात आलेले आहेत.
दुसरा दुसरी व्यक्ती आहे राधाकृष्ण विखे पाटील. गेल्या वेळी महसूल मंत्री होते, आता त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, पण त्यांचेही पंख कापलेले आहेत. त्यांनाही जलसंपदा खाते देत असताना अर्ध त्यांना आणि अर्धा महाजन यांना असं भाग केले आहेत. महाराष्ट्राचे दोन भाग करून छोटे छोटे या भाग ह्या मंत्र्यांना दिले आहेत, जे पूर्ण भाग ह्या दोघांनाही दिलेले नाहीत. तिसरा सगळ्यात मोठा दणका येतो अर्थात पंकजा मुंडे यांना. गेले काही वर्षे भाजपच्या एकूण मूळ प्रवाहापासून लांब राहिलेल्या मुंडे यांना आमदार केलं, आता मंत्रीपद दिलेलं आहे. पण हे पद देत असताना एकेकाळी मा ग्रामविकास, महिला बालकल्याण असे पद भूषवलेल्या या पंकजा मुंडे यांना अतिशय छोटं खातं, पर्यावरण आणि हवामान असं खातं दिलेलं आहे. म्हणजे मुंडे यांना हा खऱ्या अर्थात हा मोठा दणका आहे. जसं बहिणीला दणका तसंच भावालाही दणका बसलेला आहे. धनंजय मुंडे गेल्या वेळी कृषी मंत्री होते, पण अनेक आरोप झाले, त्यामुळे आता अन्न व नागरी पुरवठा या खात्यावर त्यांना समाधान मानावं लागणार आहे. आणि तसं हे कृषी च्या तुलनेत हे छोटं खातं त्यांना दिलेलं आहे. नितेश राणे हे पहिल्यांदाच मंत्री झाले, पण मत्स्य व्यवसाय आणि बंदरे असं अतिशय छोटं खातं त्यांना, एक मर्यादित खातं त्यांना दिलेलं आहे. तीच अवस्था भरत गोगावले यांची आहे. अडीच वर्षे प्रचंड प्रतीक्षा करून मंत्री झालेल्या भरत गोगावले यांना रोजगार हमीसारखं छोटं खातं दिलेलं आहे. खरं तर ते एस टी महामंडळाचे अध्यक्ष होते. एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून काही महिनेच फक्त त्यांनी काम केलं, पण आता एस टी खातं सोडून त्यांना रोजगार हमीवर समाधान मानावं लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, काही दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं नाव चर्चेत होतं त्या आशिष शेलार यांना मात्र अतिशय छोटं माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य हे खातं देण्यात आलेलं आहे. खरं तर मुंबई महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आशिष शेलार यांना अतिशय वजनदार खातं मिळेल असं चर्चा होती, पण प्रत्यक्षात आशिष शेलार यांना अतिशय छोटं खातं दिलेलं आहे. म्हणजे तिथं एक मोठा दणका भाजपनं त्यांना दिलेला आहे. याशिवाय मंगलप्रभात लोंढा लोढा यांनाही कौशल्य विकास सारखं अतिशय खातं, छोटं खातं मिळालेलं आहे. गणेश नाईक मोठ्या स्पर्धेत होते, त्यांनाही मंत्रिपद मिळालं, पण वनमंत्री असं एकदम छोटं खातं त्यांना मिळालं आहे मिळालेलं आहे. म्हणजे गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, नितेश राणे, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार अशा दहा व्यक्तींना अतिशय छोटी खाती देऊन त्यांना त्यांची बोळवण करण्यात आलेली आहे. थोडक्यात काही महत्वाची खाती ही शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन मित्र पक्षांना द्यावं लागल्यामुळं भाजपकडे जे काय खाती राहिली त्याची छोटी राहिली आणि या छोट्या खात्यावर या बड्या नेत्यांना समाधान मानावं लागलंय. कारण भाजपकडे गृह, सहकार, कृषी, महसूल, ग्रामविकास अशा अनेक महत्वाची खाती होती. काही लोकांना ती देण्यात आली. मुळात छगन भुजबळ, सुधर सुधीर मुनग मुनगंटीवार, तानाजी सावंत, दीपक केसरकर अशा अनेकांना मंत्रिमंडळापासून डच्चू मिळाला. त्यानंतर ज्यांना मंत्रिपद दिलं त्यांनाही हे पद देत असताना काहींना अतिशय छोटं मंत्रिपद दिलेलं आहे. सगळ्यात बाजी मारली ती चंद्रशेखर बावनकुळे यांनी, थेट महसूल मंत्री झालेले आहेत. त्यांना अतिशय मोठं खातं यात मिळालेलं आहे.
शंभूराज देसाई यांनाही किरकोळ खातं मिळालेलं आहे.
एकनाथ शिंदेच्या या मंत्रिमंडळात अतिशय महत्वाचं खातं त्यांच्याकडे होतं. मंत्रिमंडळात जसं महत्वाचं खातं होतं तसे एकनाथ शिंदे यांच्या अतिशय जवळचे निकटवर्ती म्हणून त्यांचं नाव होतं. पण यावेळी केवळ पर्यटन आणि खनिकर्म असं अतिशय दुय्यम दर्जाची पदं शंभूराज देसाई यांना दिलेली आहेत. मात्र दुसरीकडं आणखीन काही मंत्र्यांना काही महत्वाची खाती दिलेली आहेत, पण जी खाती किरकोळ होती ती खाती या बड्या नेत्यांना दिल्यामुळं नाराजीचा सूर नक्कीच असेल, पण ही नाराजी फार काळ टिकणार नाही किंवा ती उघड होणार नाही. कारण मंत्रीपद मिळणं महत्वाचं होतं, कारण स्पर्धा मोठी होती. या स्पर्धेत मंत्रीपद मिळालं हेच आपलं समाधान असं म्हणून हे सगळे मंत्री काम करतील. नाराजी कुणीच व्यक्त करतील असं वाटत नाही, कारण पुन्हा फॉर्म्युला आहे तो दोन किंवा अडीच वर्षाचा. अनेकांना दोन वर्षानंतर मंत्रीपद सोडावं लागणार आहे, नव्या मं नव्या आमदारांना संधी द्यावी लागणार आहे. यामुळं आता नाराजी नाही, मिळालेल्या दोन वर्षाच्या कारकिर्दीत काम करून दाखवणं एवढंच या बड्या नेत्यांचं काम राहणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण आणखी राजकीय घडामोडी होत राहतील. या सगळ्या घडामोडी पाहत असतानाच आपण काही वेगळ्या घडामोडी अचानक घडल्या तर त्याचाही संदर्भ इथे दिलं जाईल, त्या बातम्या दिल्या जातील. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.